सांगली जिल्ह्यातील महात्मा गांधी चौक पोलिसांनी राज्यातील निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर बनावट नोटा तयार करणाऱ्या टोळीवर मोठी कारवाई केली. या कारवाईत पोलिसांनी तब्बल 1,17,56,100 रुपयांच्या बनावट नोटा तसेच नोटा छापण्यासाठी वापरलेले लॅपटॉप, प्रिंटर, रंग साहित्य, वाहनं असा मोठा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी सहा जणांना अटक करण्यात आली असून एक मुख्य सूत्रधार देखील पोलिसांच्या ताब्यात आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रणील गिल्डा, मिरज विभाग यांच्या विशेष सूचनेनुसार ही कारवाई करण्यात आली. महाराष्ट्र राज्यात आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था व महानगरपालिका निवडणुकांदरम्यान बनावट चलनाची देवाणघेवाण रोखण्यासाठी पोलिसांनी विशेष मोहीम सुरू केली होती. या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, प्रभारी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी पथक तयार करून गोपनीय माहितीच्या आधारे निलजी वामनी रोड, कोल्हापूर ब्रिज खाली संशयितांवर छापा टाकला. यावेळी सुप्रीत देसाई, राहणार गडहिंग्लज याला अटक करून त्याच्याकडून बनावट चलन मिळालं. तपासादरम्यान त्याने आणखी साथीदारांची नावं उघड केली. पुढील तपासात पोलिसांनी राहुल राजाराम जाधव, राहणार कोरोची, तालुका हातकणंगले याला कोल्हापूर शहरातून अटक करून त्याच्या कार्यालयातून लॅपटॉप, प्रिंटर आणि बनावट नोटा जप्त केल्या. या दोघांकडून मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी आणखी संशयित इब्रार इनामदार, नरेंद्र शिंदे, सिद्धेश म्हात्रे यांना पुणे बेंगलोर हायवेवरून ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून मिळालेल्या 21,21,300 किमतीच्या बनावट नोटा आणि इनोव्हा कार जप्त करण्यात आली. यानंतर पोलिसांनी या गुन्ह्याचा मुख्य सूत्रधार अभिजित राजेंद्र पवार, राहणार गांधीनगर, कोल्हापूर याला शिताफीने अटक केली. तो पूर्वीपासूनच बनावट चलन प्रकरणात गुंतलेला असून त्याच्यावर कोल्हापूर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. महात्मा गांधी चौक पोलिसांनी सांगितलं की या कारवाईत एकूण 1,17,56,100 रुपयांचा मुद्देमाल जप्त झाला असून पोलिसांकडून अजून काही आरोपींचा शोध सुरू आहे. पोलीस प्रशासनाने नागरिकांना आवाहन केलं की बनावट नोटा किंवा अशा अवैध व्यवहारांबाबत कोणतीही माहिती असल्यास त्वरित पोलिसांना कळवा.